छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या वार्षिक प्रशासन अहवाल 2021-22 चे वाचन विभागीय आयुक्त मधुकर राजे आर्दड यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आलं. छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या वेरूळ सभागृहामध्ये आज विभागीय आयुक्त यांच्यामार्फत तपासणी पथकाने केलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमधील प्रलंबित मुद्द्यांचे अनुपालन अहवालाचे वाचन आज विभागीय आयुक्त मधुकर राजे आर्दड यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना, उपायुक्त सामान्य प्रशासन सुरेश बेदमुथा, सहाय्यक उपायुक्त राजेंद्र अहिरे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुनील भोकरे, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणांचे प्रकल्प संचालक अशोक शिरसे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. या अहवालामध्ये सामान्य प्रशासन, समाज कल्याण, अर्थ, पदभरती, पदोन्नती, शिक्षक भरती, केंद्र प्रमुखांची नियुक्ती, अनुकंपावरील भरती, प्रतिनियुक्तीचे आदेश, कर्मचाऱ्यांना स्थायित्वाचा लाभ देणे, कर्मचाऱ्यांची जात पडताळणी, कर्मचाऱ्यांना कालबद्ध पदोन्नती, वर्ग 3 वर्ग 4 अंतर्गत बदल्यांबाबत, तसेच सेवा निवृत्ती वेतन आणि निवृत्ती वेतन यासह निलंबित कर्मचारी, न्यायालयीन प्रकरणे, जिल्हा परिषद निवासस्थान आणि इतर मालमत्ता भाडे वसुली, सिंचन विभाग, जलयुक्त शिवार, कोल्हापूर बंधारे, गाळमुक्त शिवार यासह विविध विषयांबाबत विभागीय आयुक्तांनी आढावा घेतलाय. तसेच विभाग प्रमुख गटविकास अधिकारी यांना योग्य त्या सूचना देखील दिल्या. प्रलंबित विषयाचा मुद्देनिहाय अभ्यास करून अनुपालन अहवाल सादर करण्याचं देखील त्यांनी सांगितलं.